नमस्कार. चे नवे हवन कार्य सचिनजी पाटील मुक्काम पाचगाव यांच्या निवासस्थानी पार पडले. त्याप्रित्यर्थ भगवद्गीतेची चर्चा बैठक सुरू आहे. या बैठकीला हजर असणारे सृष्टीजय दाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. सगळ्यांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी सुद्धा उपस्थित आहे. बाबाला सुद्धा माझा प्रणाम. आपल्या सगळ्या सेवकांची आई वाराणसी आई फुगडीकर ह्या सुद्धा उपस्थित आहे. आईला सुद्धा माझा प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पाटील साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. पाचगाव परिसरातील मार्गदर्शक वंजारी साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. बहादुरा परिसरातील मार्गदर्शक गट नंबर आठचे आंबटकर साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. लांबड साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे संचालक ऐरकर साहेब, संचालक साहेबांना सुद्धा माझा नमस्कार. आदरणीय मंच, सेवक सेविका, बालगोपाळ सगळ्यांना माझा नमस्कार. बघा, झिजवनी चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, स्वतः झिजवनी चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, स्वावलंबी जीवनाचा प्रारंभ वळकावा, प्रारंभ वळकावा, प्रारंभ वळकावा. महान त्यागी बाबा खरोखर चंदनासारखं देह झिजवलाय, स्वतः झिजले आहे आणि स्वतः त्यांनी कष्ट करून ही भगवत कृपा आपल्या सेवकापर्यंत पोहोचवली आहे. ही आपल्याला वाटते सेवकांना ही फुकट कृपा आहे, ही फुकट नाही आहे, कारण की भजनाच्या माध्यमातून किंवा तत्वशब्द नियमाच्या माध्यमातून ही कृपा खूप चंदनासारखं झिजवलेली कृपा आहे. त्यांनी कष्ट केले आणि त्यांनी कष्ट आपल्या परिवारासाठी केले. तितक्यातच न थांबता त्यांनी जगाचा विचार केला की या परमेश्वरा, माझ्या कुटुंबातले दुःख दूर झाले, हे काही नवल झालेलं नाही आहे. या जगामध्ये कितीतरी दुःखी लोक आहेत, यांचा विचार तुम्ही करा. आणि या कृपेला सुरुवात केली, कृपा पूर्ण झाली आणि खरोखर त्यांचे दुःख सुद्धा दूर झाले आणि आपल्या त्यांच्या शब्दावर आपल्या सेवकांचे सुद्धा दुःख दूर झाले. हे कृपा फुकट घडलेली नाहीये, कारण की इथं बाबांनी म्हटलंय, पती पत्नी हे दोन रथाचे चाक असतात. एखादी चाक जर खचला तर आपल्या गाड्या चालत नसते. तशी ही कृपा आहे. मानते की बाबाच्या पाठीशी खरोखर वाराणसी आईचा सिंहाचा वाटा आहे. आईनं जर बाबाला साथ दिली नसतं तर ही कृपा घडलीच नसती. तसंच आपल्याला सुद्धा परमेश्वर बाबांनी मार्गदर्शन केलं आहे की प्रत्येक सेवकाच्या पाठीमागं आपल्या सेवकिनीचा सिंहाचा वाटा सांगितला आहे आणि त्या सेवकिनी करत आहे. आई खूप दयाळू होत्या. जर बाबा सेवकावर रागवले किंवा सेविकावर रागवले तर आई घरात बोलवायच्या आणि सेवकिन्यांना समजून सांगायच्या की बाबांच्या शब्दाकडे लक्ष द्या, तुम्ही राग मानू नका. जर तुम्ही बाबाला राग मानले नाही तुमच्या परिवारात खरोखर चांगलं होईल. खरंच तसं त्या काळामध्ये घडत गेलं. आम्ही शहाण्णवला मार्गात आलो. मला माहीत आहे बाबा परमेश्वरामध्ये विलीन झाले ते तारीख मला माहीत आहे, कारण की मी भुगावला होती, माझ्या भावाकडे मार्ग होता. आई नव्वदला मेली ते सुद्धा मला माहीत आहे की माझा भाऊ आईच्या मैतीला गेला होता, हे सगळं मला माहीत आहे. परंतु तेव्हा आम्ही मार्गाशी नव्हतो, ह्या मार्गाचा इन्कार करत होते आंबेडकर साहेब की आई वडिलांना जेवू देण्याचा त्रास आहे म्हणून हे लोक अलग आपले पाण्याची माठ हे सगळं अलग करतात. ह्या दृष्टिकोनातून त्यांचा राग करायचे. पण जेव्हा माझ्या सासऱ्यावर हे जी आपत्ती आली अटॅकची, तेव्हा हे मार्गाशी जुडले आणि हे मार्ग खरोखर माझे मार्गदर्शक राऊत गुरुजी त्यांच्या सहवासात राहून त्यांच्या मार्गदर्शनाने खरोखर आमचे जीवन बनलं आणि त्यांना मार्गदर्शक पद सुद्धा भेटलं न. खरोखर जर आपलं जीवन बनलं असेल तर त्या वाराणसी आईच्या पुण्याईने तिने जर आपलं अमूल्य असं जीवन सेवकासाठी जर बाबाला दिलं नसतं तर हे अनुभव आपल्याला पाहायला मिळाले नसते आणि हे हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुद्धा आपण राबवला नसता. ती खरोखर आई धन्य ती वाराणसी आई आहे, ती खरोखर सेवकाची आई आहे. विश्वाच्या विश्वनायिका तू माझ्या दया सागरा, या विश्वाच्या विश्वनायिका तू माझ्या दया सागरा, या सेवकाच्या कल्याणासाठी साठी साठी माझे आयुष्य बाबाला द्या, माझे आयुष्य बाबाला द्या.
वाराणसी आई का म्हणते की माझे उरलेलं आयुष्य आहे हे महात्यागी बाबा जुमदेवजीला द्या, मी राहून काय करील. जर बाबा जर काही वर्षासाठी राहिले तर खरोखर सेवकाचा उद्धार होईल, सेवकार सेवकाला margdarshan मिळेल. म्हणून वाराणसी आईनं खरोखर आपण म्हणतो सिंहाचा वाटा, खरोखर सिंहाचा वाटाच नाही तर त्यांनी आपले आयुष्य दिलेलं आहे, ती कोण आई असन. म्हणून सेवकिनांनो खरोखर त्या आईच्या पावलावर पाय टाका आणि आपल्या कुटुंबाचा साजर करा. हे सचिन पाटील बापू आहे. खरोखर या छोट्यापणापासून मी बघितलं हा खूप विचित्र प्राणी आहे. मी तिथे चिन्हदरीला होती तर तो इतका बेल होता की त्याचे वडील मारायचे, लाता लातात मारायचे. जेव्हा अकरा वाजता ढोरं सुटते ना, तर मी जरण पाहिलेला आहे का इतका भयानक केस होती ते. पण परमेश्वराने त्याला पदरी घेतलं, परंतु महानतेगी बाबा हनुमानजीला आणि महानतेगी बाबा जुमदेवजीला आणि वाराणसी आईला प्रथम मी प्रणाम करतो आणि विनंती करतो की बाबा त्यांच्या खरोखर कुटुंबामध्ये तुम्ही साथ द्या. अजूनपर्यंत त्यांचा नवा त्याग झाला, नवे हवन झाले, त्यांच्या परिवारात थोडी चिडचिड राहते, कारण कारण की त्याची बचपनपणापासूनच त्यांची चिडचिड मी बघितली आहे. म्हणून परमेश्वरा प्रत्येक सेवकाचे तुम्ही दुःख दूर करता, सगळ्याचं चांगलं करता आणि करत आहे आणि कराल. माझी एवढी विनंती आहे तुमच्या समोर की खरोखर त्यांच्या सुद्धा पत्नीची चिडचिडपणा, त्या सचिनची चिडचिडपणा आणि त्यांचे दोन मुलं, त्यांच्या परिवारात तुम्ही त्या त्यांच्या सहवासात राहा आणि त्यांचं चांगलं करा आणि चांगलं होईल परमेश्वरा. एवढेच बोलून दोन शब्द समाप्त करतो. सगळ्यांना माझा नमस्कार. आणि प्रत्येक सेवकांनी थोडक्यात बोला, कारण की तेच बहुत मोठा आहे आणि बोलणारे पुष्कळ आहे आणि प्रत्येक सेवकाला बोलता येते, बोलता येत नाही अशातला भाग नाही. माईक दिला म्हणून खूप काही सांगायचं. आता कसं आहे, शिक्षणाचा जमाना आलेला आहे, प्रत्येक लोकाला पेपर येते, पुस्तक मिळते आणि margdarshan सुद्धा मिळते आणि मोबाईल सगळं काही येते. जास्तीचं सांगायची काही गरज नाही. म्हणून सेवक बांधवांना मर्यादा दिली आहे बाबांनी आणि आपल्याला मर्यादेचं पालन करायचं आहे. मग मर्यादा म्हणजे हे थोडक्यात जेवढं संचालक पदां साहेबांनी सांगितलं तेवढंच बोलायचं, जास्तीचं बोलू नये, कारण की बोलणारे पुष्कळ आहे. एवढेच बोलून दोन शब्द समाप्त करतो. सगळ्यांना माझा नमस्कार.